आज आपण पाहणार आहोत द्रौपदी शिवराम भायजे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांनी गणपत शिवराम भायजे यांनी त्यांचे कार्य फोटो पूजनाने केले. त्याचबरोबर त्यांच्या मृत्यूनंतर ज्या जुन्या चालीरीती, परंपरा सुरू आहेत, त्याला त्यांनी फाटा देऊन त्यांनी कृतिशील समाजामध्ये जे सांगितले त्या पद्धतीने त्यांनी कृती केली. मृत्यूनंतर पाणी पाजणे, घरात आंघोळ घालणे, धन पेरणे, त्यानंतर स्मशानभूमीमध्ये कोयतीने आखून घेणे, रेषा मारून घेणे किंवा पाणी फिरवणे मटक्याने, अशा सगळ्या जुन्या चालीरीतींना फाटा देऊन त्यांनी कृतिशील क्रांतिकारक असं पाऊल उचललेलं आहे. यामागचं कारण आणि विज्ञान या 21व्या शतकाला पूरक अशा चालीरीती धरून समाजाला विश्वासात घेऊन त्यांनी कशा स्वरूपाने बदल केलेले आहेत हे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून त्यांनी श्रद्धांजली वाहताना त्यांनी ते स्पष्ट केलेले आहे. या फोटोपूजनाच्या कार्याला प्रबोधनकार मारुतीकाका जोशी आणि असंख्य मान्यवर उपस्थित होते. सर्वांनीच प्रबोधन केले. सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या मुलांनी म्हणजेच युगपुरुष सम्राट बळीराजा सामाजिक प्रतिष्ठान पिंपळवाडी चोरवणे यांचे अध्यक्ष यांनी कृतिशील परिवर्तन कशा पद्धतीने केले आणि हे का करावे, केस का कापू नये, आंघोळ घरात का घालावी, धन का पेरू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी त्यांच्या श्रद्धांजली वाहताना, आईला श्रद्धांजली वाहताना संपूर्ण दिलेले आहेत. आपण सर्वांनी, आपल्याला आव्हान आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असंख्य समाज बांधवांपर्यंत या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये हा व्हिडिओ पोचवावा आणि याची ज्यांना शंका आहे आणि कशा स्वरूपाने फोटोपूजनाने कार्य केले जाते याची कृती देखील आपल्याला पाहता येईल. आपण हा व्हिडिओ पाहाल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.
परंतु यो मरो की याद करे जो सभी, याद करे जो सभी, की मेल्यानंतर निश्चितपणाने आपली आठवण निघाली पाहिजे. असं मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे या उद्देशाने काकांचं काम चालू आहे. आजच्या या
आमची मातोश्री द्रौपदी भायजे यांच्या मरणोत्तर कार्यासाठी जमलेले विचारपीठावरील आमचे प्रमुख मार्गदर्शक प्रबोधनकार मारुती काका जोशी, आमचे सत्यशोधक प्रवर्तक विलासजी डिके, संदीपजी एरिये, आमचे ज्यांनी आपल्या वाडीमध्ये पूर्ण वाडीला एकत्र घेऊन ते परिवर्तन केलं ते आमचे उपसरपंच आनंदजी बसवणकर, ज्यांनी ह्या मला परिवर्तन करण्यामध्ये जे काय मला कायदेशीर म्हणावं लागेल, कायदेशीर जे सहकार्य केलं ते आमचे सरपंच दिनेशजी कांबळे, दाखोलीतून आलेले आमचे सहकारी बोरकर सर त्यांच्या सहभागी होती. त्याचप्रमाणे आमचे विवेक चळवळीतील कार्यकर्ते आणि वेळोवेळी आम्हाला जे मार्गदर्शन लागतं ते मार्गदर्शन करणारे आमचे विवेकजी घाटविलकर, घाटविलकर मॅडम, आमच्या माझी मुलीचे शिक्षिका कांता मॅडम, आमचे रवींद्र नामे जावळ्यातून आलेले आहेत. म्हणजे खूप लांबून लांबून सगळी मंडळी आलेली आहे. आमचे कांबळे सर रत्नागिरीतून आले आहेत, शांताराम कांबळे सर, कशेडीतून काय मंडळी आमचे परत सर आलेले आहेत. अनेक गावातून या लांबून म्हणजे मुंबईतून सुद्धा आमचे Sachinji Ramane हे मुंबईतून आले आणि काकांना सोबत घेऊन आले, हे फार महत्वाचं आहे. आमचे मुंबईतून आले अशोकजी बोले, सर्वच मंडळींना मी धन्यवाद देतो. मंडळी, मला प्रत्येक आई गेल्यानंतर कोणाला आनंद होत नाही, परंतु जे जे एवढे लांबून जी मंडळी आली त्या मंडळींचं माझ्यावर किती प्रेम आहे हे माझ्या लक्षात आलं. म्हणजे मी हे परिवर्तन करत असताना काकांच्या खंबीर नेतृत्वामुळे, विलासजी डिके असतील यांच्या खंबीर नेतृत्वामुळे मी हे काम करू शकलो. आमचे
कडवईकर.
कोलेकर सर आणि आमचे पोमणेकर सर, हे सर्व मंडळी लांबून लांबून आलेले आहेत. मला काकांचा सहवास लाभल्यानंतर मी 96 पासून या चळवळीमध्ये काम करतोय, परंतु प्रत्यक्ष कृतीतून जे परिवर्तन, आमचा समाज या रूढी परंपरेमध्ये कसा गुंतला आहे हे काकांच्या मार्गदर्शन सान्निध्यात आल्यानंतर कळलं आणि म्हणून आपण स्वतः हे काम केलं पाहिजे. या ठिकाणी माझ्या आईच्या प्रेताला जवळजवळ 150 175 लोक होती सरपंच, आणि त्या ठिकाणी पूर्णपणे त्या गोष्टीला मी पलटवार दिला. परंतु त्यापूर्वी माझ्या वाडीतल्या लोकांनी मला उत्तम सहकार्य केलं, माझ्या भावकीनं उत्तम सहकार्य केलं, गावातल्या मंडळींनी उत्तम सहकार्य केलं. अनेक लोक बाहेर चर्चा करत होते, परंतु कोणीही मला असा प्रश्न विचारला नाही असं का करतो हे. मी त्याच्याबद्दल सर्वांना अखंड गावाला आणि आलेल्या सर्व मित्रमंडळीला, वाडीला आणि माझ्या भावाला धन्यवाद देतो. मंडळी, मी विचार असा केला की माझी आई 90 वर्षे 92 वर्षे जगली आणि त्या परिस्थितीमध्ये तिला काय आजार होता, एक महिलांचे काय प्रॉब्लेम असतात आणि ते बरेच वर्षे तिला आजार होता आणि तशा आजारामध्ये फार बाई टिकत नाही. हा प्रॉब्लेम झाला तर 4-2 वर्षे 5 वर्षे टिकतो, परंतु जवळजवळ 35 वर्षे त्या परिस्थितीत जगली. घरातला केरकचरा काढून काय दिवस काढले तिनं आणि शेवटी त्यांना आता एक 2-3 वर्षे ती कायम जागेवर होती. परंतु मला जेवढं शक्य झालं, माझ्या बुद्धीला पटलं, मला जेवढं शक्य झालं तेवढी मी सेवा केली. आणि 90 वर्षांतर आम्ही सुद्धा काय झालं, आम्ही सुद्धा जाणारच आहोत, परंतु काहीतरी बदल केला पाहिजे आणि म्हणजे आपण स्वतःहून केला पाहिजे. काकांच्या सानिध्यात आल्यानंतर चळवळीत काम करत असताना की मी असा विचार केला आणि संविधान दिवशी सरपंचांनी सांगितलं, मी त्या दिवशी जाहीर केलं होतं की एकदा माणूस मेला म्हणजे शरीर प्राण निघून गेला, असं सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा सर्व मान्यता असलेला प्राण ह्या निघून गेला तर शरीर संपलं. शरीर संपल्यानंतर ते नाशिवंत आहे, ते योग्य पद्धतीने नष्ट करणे एवढा महत्त्वाचा भाग आहे. समाजाला त्याचा त्रास होता कामा नये. तुम्ही नंतर किती कर, मला काही लोकांनी आजही आमच्या एका मित्राला विचारलं, अरे त्या गणपत भाईने केस काढले का, म्हणजे तो माणूस काही आलेला नाही, परंतु माझ्या दिवसचा माणूस एक दिवस अगदी खास माणूस, माझा कौटुंबिक माणूस, त्याला विचारलं तर गणपत भाईने केस काढले का, कशासाठी? हे केस घाण वस्तू आहे, ही आपण कापून जर महिना झाला की आपण फेकून देतो. घाणेरडी फेकून दिलेली वस्तू आम्ही आई वडिलांना कशासाठी द्यायची? आणि मी आई वडिलांना जिवंत असताना सांगितलं मी हे काय करणार नाही, मी वाडी ठेवणार नाही, कारण कावळा आहे, लोक काय मानले, पण मी ते पक्षीला खाण्याला जंगलामध्ये निसर्गात भरपूर निर्माण केलं आहे, आम्ही एवढा भात ठेवण्याची काही आवश्यकता नाही आहे. अन्न हे माणसासाठी निर्माण केलेलं आहे, त्या पशुपक्षीसाठी भरपूर निसर्गात निर्माण केलं आहे, तेव्हा ती काय वाडी मी ठेवणार नाही. दुसरी गोष्ट, माझ्या कुटुंबात कोणीही व्यक्ती बाहेर मेलं की त्याची बाहेर मी आंघोळ घालणार नाही, मी त्या आंघोळ बाथरूममध्येच घालणार.
आणि अगोदर सांगितलं असताना सुद्धा आमची एक मातोश्री आली विचारायला, ती काय विचार नाही मला माहिती, त्याच्या अगोदर सांगितलं मी. ती बाहेर उतरल्यानंतर बस सांगितलं की माझ्या आईने मला जन्म दिला म्हणून मी आज जिवंत आहे, त्या तिला काय बाहेर आंघोळ घालायची नाही, त्या बाथरूममध्ये आंघोळ घालायची, अशुभ बिशुभ काय नाही. जन्म मी एवढा मोठा वाढवला तिने मला 68 वर्षाचा, 68 किलोचा माझा हे शरीर आहे, तिने जर मला जगवलं आतापर्यंत ते अशुभ होऊ शकत नाही. त्या आतमध्ये आंघोळ घालायची, आतमध्ये साडी लावायची आणि बाहेर आणून ठेवायची. त्यामुळे बाहेर मी आंघोळ घातली ना, आतमध्ये सगळं <coughs> साडी वगैरे सगळं केलं. आणल्यानंतर इथे तिथे ठेवल्यानंतर तो पेंडा घालायचा असतो, काय म्हणाले तो पेंडा म्हटलं हे नळ्याचं घालायचं, गवतच नाही, वडणार कुठून, तर म्हणजे नाही पण घातलं पाहिजे असं काही शास्त्र नाही. म्हटलं पूर्वीच्या काळी कसं होतं, चादरी आम्हाला पांघरा, म्हणजे आम्हाला सुद्धा पांघरायला चादर नव्हती, तेव्हा घालायला काहीच नव्हतं ना, म्हणून खाली गवत घालायचं जाडपणासाठी, त्याच्यावर फक्त कपडा असायचं, पातळ कपडा. आज आपल्याला चादरी बिदरी सगळं काय ब्लँकेट अमुक तमुक सगळं घालतो, डबल डबल साड्या घालतोय, मग गवताची तरी पण नाही म्हणून पाहिजे. म्हटलं त्या कोंडीतला आला आणि तुम्ही घाला. मी काय वर माझ्याकडे हाईच नाही तर करणार, वर नळे आहे, ते कसं काय उपयोगाचं नाही, त्यामुळे ते केलं नाही. दुसरी गोष्ट, धन पेरायची नाही. देशाची संपत्ती आहे, पैसा हा देशाची संपत्ती, माती टाकल्यानंतर ती नष्ट होते, देशाची संपत्ती नष्ट करण्याचा आपला अधिकार नाही. असं माझ्या वाटण्यात आलं की आमचे जे मार्गदर्शन करून जे मी ऐकलं ते सांगितले, ते नष्ट करू शकत नाही, पण म्हणून ते पैसे टाकायचे नाही, त्याच पैशाची आपण फुलं आणूया, म्हणजे ते पैसे चलनात राहते. आणि मग ते मी फुलांचा वर्षाव करत आपण स्मशानभूमीपर्यंत गेलो. तिथे गेल्यानंतर सुद्धा ती वाटली लाईन आखली नाही. लाईन कशासाठी आखायची, त्या वाडवडिलांनी 100% बरोबर, वाडवडील ते होते पूर्वज, ते 100%च बरोबर होते, त्यांच्या इतके विद्वान माणूस कोण नाही, आम्ही शिकलेल्यापेक्षा ते हुशार होते असं मी म्हणेन. कारण ती लाईन आखायची कशासाठी, तर माणूस 7 फुटाचा असेल, 6 फुटाचा असेल, 5 फुटाचा असेल, त्याच्या लांबीनुसार ती चिता रचली पाहिजे, म्हणून ती लाईन आखून द्यायची. आमचे जे गावकर असतील किंवा वाडी प्रमुख असतील ते सांगायचे बाळा एवढी लाईन आख, म्हणजे त्याची लांबीप्रमाणे म्हणजे तेवढी चिता रचली पाहिजे. आज ते गव्हर्नमेंटनी सरकारने खर्च करून ते रोवलेलं आहे लोखंडाचं काम, आपण ते हलवू शकत नाही. 10 फुटाचं असलं तरी तेवढंच आणि 5 फुटाचं असलं तरी तेवढंच, मग तिथं ती लाईन आखायची काय आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट, पाणी पाजायचं नाही, पाणी पाजायचं नाही. काकांची सासू वारली, अतिशय ती म्हणजे गावात फेमस होती, म्हणजे पावणे पाच फेमस होती आमची ती काकी. कारण घरी आलेल्या माणसाला कधी तिनं म्हणजे रिकाम्या लाडू खा, चिवडा खा, चहा घे, काहीतरी वाटायची. आणि असं आम्ही त्या प्रचाराला गेलो असताना मला ते म्हटलं आता एवढी जर पुण्यवंत ही काकी आहे आणि खरोखर चांगली होती, अशा बाईला म्हटलं ह्या कोंडीतलं पाणी पाजणार, कुठला म्हणजे हे बांधलेलं आहे, काय त्याला म्हणतो आपण बंधारा, तो साठी पाणी म्हणजे हातपाय पण धुत नाही. मग तिथे आमचे एक तिथले बाजूचे होते, तर आमचे तात्या म्हणत सकराम तात्या, तात्या म्हटलं मी मुद्दामच म्हटलं तात्या मला ताण लागले, तर भाजी नव्हतं पाणी नाही होतं, नाही कसं म्हणे हे काय पाणी नाही, तर त्या पाण्याबद्दल जे काय बोलले ते आता इथं आपल्यासमोर म्हणजे चार चौघात सांगण्यासारखा विषय नाही. मग म्हटलं हीच गोष्ट तुम्ही आता त्या जी काकू होती ती पुण्यावर होती म्हणून म्हणजे आम्हाला कधी तिनं अंतर दिलेलं नाही. मग अशा प्रेमळ काकूला तुम्ही ते कोंडीतलं पाणी पाजणार आहे का, हे जे तुम्ही आता काही शब्द वापरला ते तुम्ही त्या काकूला पाजणार आहेत, अरे काय हो करायचं. मग ते त्या आपल्या जुन्या भाषेत ते बोलले, ते सांगणार का मग त्याच्या बाहेर म्हणजे तितकाने बोलले ते, पण तिथे गेल्यानंतर सुद्धा त्यांनी चर्चा केली, पण तिथे लोक सगळे हसले, पण पाणी सगळ्यांनी पाजलं नाही. मग म्हणून म्हटलं माझ्या आईने जर मला असं घाणेरडं पाणी नाही कधी पाजलं, मला माझी आई मला गरम गरम करून पाणी ताप येईल म्हणून वर्षाचे 12 महिने आमच्याकडे तापलेलं पाणी माझ्या आईने मला पाजलं, आणि तिला मी ते घाणेरडं पाणी कशासाठी पाजू, पाजायची गरज नाही.
पाणी वाढवण्याने पाजलं ते 100% बरोबर होतं. 5-10 लोक तिथे, 4-2 लोक पाणी पाजून बघायचे कशासाठी, ती जिवंत आहे की मृत आहे ह्याची खात्री करण्यासाठी. पूर्वी डॉक्टर नव्हते म्हणून माझ्या गावात असं घडलं, बसवून आमचे सरपंच त्यांच्या शेजारी असं घडलं, तेव्हा डॉक्टर पण फार नव्हते. आमचे एकच पोटचे डॉक्टर होता, त्यांना डॉक्टरकडे नेलं, पोटदुखीचा आजार होता, त्यांना झोपेच्या गोळ्या ते झोपून गेले, लोकांनी मृत घोषित केलं. अहो तिरडी बांधून झाली, तेव्हा त्यांनी उचलायला गेले तेव्हा ते ओरडायला लागले सरपंच, बरोबर. हां, मग ही घडलेली माझ्या समोरची घटना आहे, म्हणून ते त्याचं 100% बरोबर होतं की पाणी टाकला तो गेल्यानंतर तो जिवंत आहे, नाही गेल्यानंतर खलास झाला. पण मी काय केलं, डॉक्टरला बोललो, माझी बहीण माझी दादा आई अजून गरम लागते, मला कळलं होतं की 100% गेली, मला सकाळीच कळलं होतं आई आता काही तासात आवरणार, हे सकाळीच मला कळलं होतं. तसं मला बसवंत साहेब शुक्रवारी समजलं होतं, जेव्हा माझ्या आईने हात धरला, हात पकडून माझ्याकडे असं जेव्हा बघितला, मित्रांनो नव्हते तरी पण तेव्हा समजलं का माझा आई आटपणार. तर त्यामुळे परंतु मी काय केलं, बहीण बोलल्यानंतर मी ह्या आम्हाला हे लोक विचित्र मानतात ना, विचित्र संघर्ष आहे, तेव्हा मी लगेच डॉक्टरांना फोन केला, म्हणलं काय गरज आहे का तुमच्यासाठी कशाला यायला पाहिजे, म्हणजे असं. तर म्हणलं तसं नाही साहेब, 3 बहिणी मी एकटा भाव आहे, तर 3 बहिणी माझ्याकडे परत कधी माझ्याकडे आल्या पाहिजे, तेव्हा तुम्ही या ती खात्री करा. मग आई माझी 9:30 8:45ला गेली, डॉक्टर आले, डॉक्टरनी 9:30ला जाहीर केलं, 9:30ला गेल्यानंतर Sachin Ramaneला फोन केला, तुम्ही एक बातमी बनवा, फोटो पाठवला, त्यांनी बातमी बनवली, लगेच मी व्हायरल केली. म्हणजे उद्या 10 वाजता प्रेत आता निघेल, टायमिंग दिलं, जास्त थांबून काय फायदा. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, डॉक्टर आता उपलब्ध आहेत, मग पाणी बाजून चेक करण्याची काय आवश्यकता नाही. धन ते सांगितलं, धन पेरण्याची काय माझी मी आता कर्ज, माझ्याकडे कर्ज आहे, तर ते धन वाटेल पेरायला माझ्याकडे आहे कुठं, आहेच नाही. आणि ते कशासाठी पेरायचं, तर देशाची संपत्ती सांगितल्याप्रमाणे नष्ट करण्याचा आपला अधिकार नाही, म्हणून ते पेरायची गरज नाही. फुलं टाका, ते पैसे म्हणजे तुम्ही 20 रुपये पेरण्यापेक्षा 40 रुपयाची फुलं आणा, ते 40 रुपये चलनामध्ये राहतील, नष्ट होणार नाहीत. आणि तिथे दुसरी गोष्ट, अग्नीसुद्धा डायरेक्ट कशी मला लावली, ती वाटली चूल बिल फिरवणं काय डायरेक्ट माचीसनी लावली, पाणी बिणी पाणी प्रकार नाही, ज्यांना नमस्कार करायचा आणि फुलं टाकून नमस्कार करा, विषय संपला. आणि विशेष म्हणजे असं आहे की इथे स्मशानभूमी जवळ झाली आहे, इथून 5 मिनिटावर आहे, 5 ते 7-8 मिनिटं, एवढी जास्तीत जास्त 10 मिनिटं, ह्याच्या पलीकडे नाही. आणि आमचं जे पूर्वीपासून जे स्मशानभूमी आहे ते आम्ही जातो खाली, आता कामाला आपण वावरतो, पण वरती येतात येत नाही त्या ढोपरा, आमच्या ढोपरांचा प्रॉब्लेम आहे जवळ किती 2-2.5-3 किलोमीटर, हां 3 एवढी लांबीची आहे. मग हे जवळच आहे, काय प्रॉब्लेम आहे? तर काही लोक म्हणाले ते बुद्धांचं मसोड आहे. अरे बुद्ध ते काय माणूस नाही? बुद्धांनी बुद्ध झाले म्हणून जगले, नाही तर सरपंचाला इथं कुठे घेतो, आम्ही कंपाऊंडच्या आत नाही घेतला असता. हा सरपंच आता आमचा पोरगा बसला इथे, त्याला मी बाहेर सांगितलं तू इकडे येऊ नको पुढं, तू इथनं काय जा. आज तो अधिकार जो दिला त्याने हे सगळं कर्मण टाकून दिलं, म्हणून ते सरपंच झाले, म्हणून ते शिक्षक झाले, म्हणून ते कलेक्टर झाले, तहसीलदार झाले. बुद्धांचे तहसीलदार भरपूर झाले, कलेक्टर झाले नाही, तहसीलदार झाले. आमचं जेमतेम नाही तहसीलदार झाले रडत रडत. आमच्या ओबीसीतला कधी कलेक्टर झालेला मी पाहिलेला नाही. आणि कुणब्यांचा तर ह्या जिल्ह्यात 56 वर्ष माझं वय आहे, त्याच्यात कलेक्टर झालेला कुणबी कधीच नाही आणि होण्यातला पण दिसत नाही याच्या पुढं. आम्ही फक्त रूढीपण करूनच मरणार, आणि जो करणार आहे त्याला त्याच्यावर टीका करणार. हा का करतो? मी तर करून जगतोय, तर मग आपण काय असा कोण विचारच करत नाही. हे का असं कसं उलटं केलं समाजाच्या विरोधात, एवढंच लोक बोलतात. गरज आहे आपल्याला परिवर्तन. व कर्मकांड करून आपण कधी प्रगती होणार नाही. आपली सामाजिक संघटन मजबूत पाहिजे. सामाजिक संघटनेतून आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आपण बळकटी दिली पाहिजे. माणूस सक्षम शिकला, शिकताना सुद्धा मला मी कशासाठी शिकतोय याची जाणीव करून शिकलो. नुसतं शिकायचं नाही, मला हाटल्यात जायचं काय मला माझ्याकडे आले 12वीतला पोरगा तुमच्याकडे विद्यार्थी होते, त्यांचं संविधान दिलं नसतं, त्या संविधानामध्ये 340 कलम या ओबीसीसाठी नसतं तर आमची हे ह्या कार्यक्रम करण्याची मला असं जाळलं नाही असता. मी ज्या दिवशी इथं माझ्या आईकडे इथं राहिलं असतं, उचलून दिलं नसतं, ते उचलण्याचं ताकद या संविधानाने दिलेलं आहे. म्हणून आम्ही सक्षम आहे ह्याची जाणीव ठेवा. ते बाबासाहेब त्या बुद्धाचा कौतुक करतो, बुद्धांचा बुद्धांचा कोण सांग, बुद्धासाठी बुद्धांना नंतर लिहिलं 340 कलम पहिला ओबीसीसाठी लिहिलं बाबासाहेबांनी न सांगता. कुठला ओबीसी कुठला कुणी सांगायला नाही गेला आमच्यासाठी काहीतरी करा म्हणून. तर बाबासाहेबांनी ती तरतूद केली आणि म्हणून आम्ही सक्षम आहोत. म्हणून हा जो कार्यक्रम केला ह्याला मला संविधानाने अधिकार दिलाय, म्हणून हे संविधान इथं आहे आणि म्हणून मी हे कार्यक्रम करू शकलो. तुम्ही सगळे माझ्या आईच्या कार्यक्रमाला आलात, उत्तर कार्याला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.